नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमचं स्वागत आहे current mitra या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. आज आपण जुलै 2024 ते डिसेंबर 2024 या 6 महिन्यातल्या चालू घडामोडीचे प्रश्न याच्यामध्ये संपूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा आपला 6 महिन्याच्या व्हिडिओचा पार्ट पहिला असणार आहे. एका व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रश्न कव्हर होणार नाही, त्याच्यामुळे आपण पार्ट्समध्ये याचं डिवायडेशन केलेलं आहे. तर चला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक पहिला आहे, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे रवी अग्रवाल. रवी अग्रवाल यांची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणाची महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी नियुक्ती झाली आहे? त्याचं उत्तर आहे सुजाता सैनिक. प्रश्न क्रमांक 3, ICC T20 world cup 2024 चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे आपला भारत. प्रश्न क्रमांक 4, कोणता संघ ICC T20 world cup 2024चा उपविजेता ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न क्रमांक 5, भारतीय क्रिकेट संघाने कितव्यांदा ICC T20 world cup स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे 2 वेळेस. प्रश्न क्रमांक 6, ICC T20 world cup 2024 मध्ये अंतिम सामन्यात कोणत्या खेळाडूला सामनावीर पुरस्कार प्रदान करण्यात आला? त्याचं उत्तर आहे विराट कोहली. प्रश्न क्रमांक 7, ICC T20 world कपमध्ये 2024 मध्ये प्लेअर ऑफ the tournament हा किताब कोणाला प्रदान करण्यात आला? त्याचं उत्तर आहे जसप्रीत बुमराह. प्रश्न क्रमांक 8, ICC T20 world cup 2024 या स्पर्धेत कोणत्या खेळाडूने सर्वाधिक धावा केलेल्या आहेत? त्याचं उत्तर आहे रहमानुल्ला गुरबाज. प्रश्न क्रमांक 9, T20 world cup स्पर्धेच्या इतिहासात एका स्पर्धेत सर्वाधिक 8 विजय मिळवणारा कोणता देश हा पहिला क्रिकेट संघ ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे आपला देश भारत. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 11, भारतीय क्रिकेट संघाच्या कोणत्या खेळाडूंनी आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे विराट कोहली. रोहित शर्मा, रवींद्र जडेजा यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. प्रश्न क्रमांक 12, भारताचे माजी राष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या प्रश्न क्रमांक 12, भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावरील Venkaiah Naidu life in a survive हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? त्याचं उत्तर आहे एस नागेश कुमार. प्रश्न क्रमांक 13, SBIच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी. छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी. प्रश्न क्रमांक 14, युरोपीय परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे अँटोनिया कोस्टा. अँटोनिया कोस्टा यांची युरोपीय परिषदेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 15, स्वरस्वामिनी आशा या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन झालेलं असून या कोणाचे आत्मचरित्र आहे? त्याचं उत्तर आहे आशा भोसले. प्रश्न क्रमांक 16, इंटरनॅशनल सोलार अलायन्सच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय सौर महोत्सवाचे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? त्याचं उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न क्रमांक 17, कोणता देश पशुधन उत्सर्जनावर कार्बन टॅक्स लावणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे डेन्मार्क. प्रश्न क्रमांक 18, खालीलपैकी कोणाला कालिदास सन्मान पुरस्कार जाहीर झालेला आहे? त्याचं उत्तर आहे डॉक्टर संध्या पुरेचा. प्रश्न क्रमांक 19, केंद्रीय इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने ग्लोबल इंडिया आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिखर परिषदेचे आयोजन कुठे केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 20, जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद पदाची लढत कोणत्या देशात आयोजित केली जाणार आहे? त्याचं उत्तर आहे सिंगापूर. प्रश्न क्रमांक 21, ग्लोबल लिव्हेबिलिटी इंडेक्स 2024 मध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? लिव्हेबिलिटी म्हणजे राहण्यायोग्य. त्याचं उत्तर आहे व्हिएन्ना. व्हिएन्ना हा देश सर्वाधिक राहण्यायोग्य देश ठरलेला आहे. प्रश्न क्रमांक 22, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची SCOची 24वी शिखर परिषद कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली होणार आहे? त्याचं उत्तर आहे कझाकिस्तान. प्रश्न क्रमांक 23, शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या 24व्या शिखर परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? त्याचं उत्तर आहे एस जयशंकर. एस जयशंकर यांनी या परिषदेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 24, रिम्पॅक सागरी सराव 2024चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका. अमेरिकामध्ये या सागरी सरावाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 25, आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे 72व्या. प्रश्न क्रमांक 26, आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये कोणता देश हा प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे सिंगापूर. प्रश्न क्रमांक 27, आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडीनेस इंडेक्स 2024 मध्ये कोणत्या संस्थेनं जाहीर केलेला आहे? त्याचं उत्तर आहे IMF, international monetary fund. प्रश्न क्रमांक 28, 12वा विश्व हिंदी सन्मान कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? त्याचं उत्तर आहे डॉक्टर उषा ठाकूर. प्रश्न क्रमांक 29, कोणत्या देशाच्या नौदलाने सिम्बेक्स 2 ह्या नावाचा नवीन स्फोटक बॉम्ब विकसित केलेला आहे? त्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ऑप्शन सी समजा भारत. भारत देशाने सिम्बेक्स 2 या नावाचा स्फोटक बॉम्ब विकसित केलेला आहे. प्रश्न क्रमांक 30, महिला कसोटी क्रिकेटमध्ये एका सामन्यात 10 बळी घेणारी स्नेहा राणी ही कितवी भारतीय महिला क्रिकेटपटू ठरलेली आहे? त्याचं उत्तर आहे दुसरी. प्रश्न क्रमांक 31, कोणत्या भारतीय बुद्धिबळपटूने लिओन स्मार्टन बुद्धिबळ स्पर्धा 2024चे विजेतेपद पटकावलेले आहे? त्याचं उत्तर आहे विश्वनाथन आनंद. प्रश्न क्रमांक 32, विश्वनाथन आनंद यांनी कितव्यांदा लिओन स्मार्ट बुद्धिबळ स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे? त्याचं उत्तर आहे 10व्या वेळेस. प्रश्न क्रमांक 33, लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे स्पेनमध्ये. प्रश्न क्रमांक 34, अंडर 23 आशियन कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा 2024 मध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके पटकावलेली आहेत? त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 35, अंडर 23 आशियन कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा 2024 मध्ये भारताने सर्वाधिक पदके जिंकलेली आहेत. तर किती आहे? 8. प्रश्न क्रमांक 36, अंडर 23 कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा 2024 मध्ये भारताने एकूण किती सुवर्ण पदके पटकावलेली आहेत? त्याचं उत्तर आहे 4 सुवर्ण. प्रश्न क्रमांक 37, 13वा मैत्र सैन्य अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान सुरू झालेला होता? त्याचं उत्तर आहे थायलंड. प्रश्न क्रमांक 38, RBI आणि आसियान संघटनेचा प्रोजेक्ट नेक्सस हा नवीन मंच कधीपासून कार्यान्वित होणार आहे? त्याचं उत्तर आहे 2026 पासून. प्रश्न क्रमांक 39, महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वयोमर्यादा 60 वर्षावरून किती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे 65 वर्ष. प्रश्न क्रमांक 40, जगात सर्वात महागड्या शहराच्या यादीत मुंबईचा कितवा क्रमांक आहे? त्याचं उत्तर आहे 136वा. प्रश्न क्रमांक 41, जगात सर्वात महागड्या शहराच्या यादीत कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे हाँगकाँग. प्रश्न क्रमांक 42, नॅशनल मेडिकल कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? कोणत्या नॅशनल मेडिकल कमिशन? त्याचं उत्तर आहे डॉक्टर BN Gangadhar. प्रश्न क्रमांक 43, खालीलपैकी कोणता देश शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनच्या SCOचा नवीन सदस्य बनलेला आहे? त्याचं उत्तर आहे बेलारूस. आणि बेलारूस हा कितवा सदस्य बनला? तर 10वा. प्रश्न क्रमांक 44, खालीलपैकी कोणी देशभरात संपूर्णता अभियान सुरू केलेला आहे? त्याचं उत्तर आहे नीती आयोग. नीती आयोगाने संपूर्णता अभियान सुरू केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 45, नीती आयोग कोणत्या कालावधी दरम्यान देशात संपूर्णता अभियान राबवणार आहे? त्याचं उत्तर आहे 4 जुलै ते 30 डिसेंबर 2024 दरम्यान. प्रश्न क्रमांक 46, हेल्थ साथी योजना कोणी लॉन्च केलेली आहे? त्याचं उत्तर आहे पेटीएम या ॲप्लिकेशनने हेल्थ साथी योजना चालू केलेली आहे. प्रश्न क्रमांक 47, अफगाणिस्तानवरील तिसरी संयुक्त राष्ट्र परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे दोहा.
प्रश्न क्रमांक 48, खालीलपैकी कोणत्या भारताच्या पहिल्या स्वदेशी रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे रुद्रम 1. प्रश्न क्रमांक 50, भारताचे पहिले स्वदेशी रेडिएशन विदेशी क्षेपणास्त्र रुद्रमची चाचणी कोणी विकसित केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे DRDO. प्रश्न क्रमांक 50, भारताच्या पहिला स्वदेशी रेडिएशन विरोधी क्षेपणास्त्र म्हणजेच रुद्रमची यशस्वी चाचणी घेण्यात आली, ते कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? त्याचं उत्तर आहे हवेतून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र. प्रश्न क्रमांक 51, युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे 46वे सत्र कोणत्या देशात आयोजित केले जाणार आहे? त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 52, भारतात नवी दिल्ली येथे कोणत्या कालावधीत युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीचे 46वे सत्र आयोजित केले जाणार आहे? त्याचं उत्तर आहे 21 जुलै ते 31 जुलै 2024 दरम्यान ही परिषदेचं आयोजन केलं गेलेलं होतं. प्रश्न क्रमांक 53, कीर स्टार्मर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान बनलेले आहेत? त्याचं उत्तर आहे ब्रिटनचे. आणि ते कितवे आहेत? 58वे. प्रश्न क्रमांक 54, महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा म्हणजेच अनुसूचित मागास वर्गात अधिनियम 2024 विधेयक महाराष्ट्राच्या विधानसभेत कोणी सादर केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे शंभूराज देसाई. प्रश्न क्रमांक 55, जगातील पहिली CNG motorcycle कोणत्या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे पुणे. आणि ही प्रश्नच घेऊ त्याच्यावरील, जगातील पहिल्या CNG मोटरसायकलची निर्मिती कोणत्या कंपनीने केलेली आहे? त्याचं उत्तर आहे बजाज. प्रश्न क्रमांक 57, महिला स्वयंरोजगारासाठी ई पिंक रिक्षा योजना कोणी जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 58, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणजेच PIBच्या डायरेक्टर जनरलपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे धीरेंद्र ओझा. प्रश्न क्रमांक 59, पाकिस्तानातील लाहोरच्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीशपदी कोण बनलेली आहे? त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती आलिया नीलम. प्रश्न क्रमांक 60, ट्रॅव्हल्स प्लस लिजनने तयार केलेल्या यादीनुसार कोणते शहर आशियातील सर्वोत्तम शहर ठरलेलं आहे? त्याचं उत्तर आहे उदयपूर. प्रश्न क्रमांक 61, न्यूज ब्रॉडकास्टर अँड डिजिटल असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? त्याचं उत्तर आहे रजत शर्मा. प्रश्न क्रमांक 62, भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे गौतम गंभीर. प्रश्न क्रमांक 63, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच कोणत्या देशाच्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? त्याचं उत्तर आहे रशिया. प्रश्न क्रमांक 64, जून महिन्याच्या ICC women's player of the month कोण ठरलेलं आहे? त्याचं उत्तर आहे स्मृती मंधाना. प्रश्न क्रमांक 65, भारतीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमासाठी प्रमुख सल्लागार म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे डॉक्टर सौम्या स्वामीनाथन. प्रश्न क्रमांक 60, 66, खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली 16व्या वित्त आयोगाच्या 5 सदस्य असणारी सल्लागार समितीची स्थापना केलेली आहे? त्याचं उत्तर आहे अरविंद पनगाडिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 67, जगातील सर्वाधिक राहण्यायोग्य शहरांमध्ये कोणते शहर प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे व्हिएन्ना. व्हिएन्ना काय कोणत्या देशाची राजधानी? ऑस्ट्रेलियाची. प्रश्न क्रमांक 68, खालीलपैकी कोण देशातील पहिल्या ट्रान्सजेंडर सब इन्स्पेक्टर बनलेले आहेत? त्याचं उत्तर आहे मानवी कश्यप. प्रश्न क्रमांक 69, 3 ट्रान्सजेंडर पोलीस निरीक्षक म्हणून नियुक्ती करणारे कोणते राज्य देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे? त्याचं उत्तर आहे बिहार. प्रश्न क्रमांक 70, युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024 चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे स्पेन. प्रश्न क्रमांक 71, युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024 च्या अंतिम सामन्यात स्पेन देशाने कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे? त्याचं उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न क्रमांक 72, युरो चषक फुटबॉल स्पर्धा 2024 कोणत्या देशात पार पडलेली आहे? त्याचं उत्तर आहे जर्मनी. प्रश्न क्रमांक 73, टाइम्स हायर एज्युकेशन 2024 यादीनुसार जगातील कोणते विद्यापीठ प्रथम क्रमांकावर आहे? त्याचं उत्तर आहे ऑक्सफर्ड विद्यापीठ. प्रश्न क्रमांक 74, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताचे किती खेळाडूचं पथक सहभागी झालेलं होतं? त्याचं उत्तर आहे 113 खेळाडू. प्रश्न क्रमांक 75, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 चे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे अर्जेंटिना. प्रश्न क्रमांक 76, कोपा अमेरिका फुटबॉल स्पर्धा 2024 मध्ये अर्जेंटिना संघाने अंतिम सामन्यात कोणत्या संघाचा पराभव केलेला आहे? त्याचं उत्तर आहे कोलंबिया. प्रश्न क्रमांक 77, 35व्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताला किती पदके मिळालेली आहेत? त्याचं उत्तर आहे 4 पदके. प्रश्न क्रमांक 78, कोणत्या राज्याच्या सरकारने वारकऱ्यांसाठी स्वतंत्र वारकरी महामंडळाची स्थापना केलेली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 79, महाराष्ट्र सरकारने वारकऱ्यासाठी स्वतंत्र वारकरी महामंडळाची स्थापना करण्याची घोषणा केलेली असून त्याचे मुख्यालय कुठे आहे? त्याचं उत्तर आहे पंढरपूर. प्रश्न क्रमांक 80, World Championship of the Legend 2024 मध्ये विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 81, पहिली World Championship of the Legend cricket स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? त्याचं उत्तर आहे इंग्लंड. प्रश्न क्रमांक 82, पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकात एकूण 117 खेळाडूंमध्ये सर्वाधिक ॲथलेटिक्सचे खेळाडू किती आहेत? त्याचं उत्तर आहे 29. प्रश्न क्रमांक 83, पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारतीय पथकाचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे गगन नारंग. प्रश्न क्रमांक 84, भारताच्या शौर्य बावा याने जागतिक ज्युनियर स्क्वॉश स्पर्धेत कोणते पदक जिंकलेले आहे? त्याचं उत्तर आहे कांस्य पदक. प्रश्न क्रमांक 85, आशियातील पहिल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधेचे उद्घाटन कुठे करण्यात आले? कोणचं? Pre clinical network. त्याचं उत्तर आहे फरीदाबाद. प्रश्न क्रमांक 86. पोर्ट लुईस येथे भारत मॉरिशस फ्रेंडशिप गार्डनचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे एस जयशंकर. एस जयशंकर हे परराष्ट्र मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक 87. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नीती आयोगाच्या पुनर्गठनाला मंजुरी दिलेली असून त्याच्या उपाध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचे उत्तर आहे सुमन के बेरी. प्रश्न क्रमांक 88. कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 89. भारताच्या सर्वोच्च न्यायालयातील एकूण न्यायाधीशांची संख्या आता किती झालेली आहे? त्याचं उत्तर आहे 34. त्याच्यामध्ये एक मुख्य न्यायाधीश आणि 33 अन्य न्यायाधीश असतील. प्रश्न क्रमांक 90. कोणत्या राज्य सरकारने प्रतापगड किल्ला विकास प्राधिकरणाची स्थापना केली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. प्रश्न क्रमांक 91. महाराष्ट्र सरकारने प्रतापगड विकास प्राधिकरणाची स्थापना केलेली असून त्याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे छत्रपती उदयनराजे भोसले. प्रश्न क्रमांक 92. लोकसभेच्या बिझनेस ॲडव्हायझरी कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? त्याचं उत्तर आहे ओम बिर्ला. ओम बिर्ला हे लोकसभेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. प्रश्न क्रमांक 93. विनय मोहन क्वात्रा यांची कोणत्या देशातील भारताचे राजदूत म्हणून निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका. प्रश्न क्रमांक 94. महाराष्ट्र राज्यात शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे एकनाथ शिंदे. प्रश्न क्रमांक 95. महाराष्ट्र राज्यात कोणत्या ठिकाणी शिवशास्त्र शौर्यगाथा प्रदर्शन भरवण्यात आलेलं होते? त्याचं उत्तर आहे सातारा. प्रश्न क्रमांक 96. महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणाहून छत्रपती शिवाजी महाराजांची ऐतिहासिक वाघनखे आणलेली आहेत? त्याचं उत्तर आहे लंडन. प्रश्न क्रमांक 97. 2024 सालचा पायोनियर ऑफ the पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? त्याचं उत्तर आहे ग्रेटा गेविंग. प्रश्न क्रमांक 98. खालीलपैकी कोण एक्स म्हणजेच ट्विटरवर जगातील सर्वाधिक फॉलोअर्स असलेले नेते ठरलेले आहे? त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 99. भारताच्या कोणत्या टेनिसपटू स्विस ओपन टूर स्पर्धेत पुरुष दुहेरीचे विजेतेपद पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे युकी भांबरी. युकी भांबरी. प्रश्न क्रमांक 100. खालीलपैकी कोणत्या भारतीय खेळाडूंना टेनिस हॉल ऑफ the फेममध्ये समाविष्ट करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे विजय अमृतराज आणि लिएंडर पेस. प्रश्न क्रमांक 101. जागतिक वारसा समितीच्या 46व्या बैठकीचे आयोजन भारतात कोठे करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 102. नवी दिल्ली येथे जागतिक वारसा समितीच्या 46व्या बैठकीचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 103. मेलबर्नच्या 15व्या इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्याला सन्मानित करण्यात येणार आहे? त्याचं उत्तर आहे रामचरण. प्रश्न क्रमांक 104. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे? त्याचं उत्तर आहे 7 वेळा. आजपर्यंत 7 वेळा अर्थसंकल्प सादर करणारी पहिली महिला ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक 105. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे अजिंक्य नाईक. प्रश्न क्रमांक 106. कोणत्या देशाचा टेनिसपटू अँडी मरे यांनी निवृत्ती घोषणा जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे ब्रिटन. प्रश्न क्रमांक 107. राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतर काय केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे गणतंत्र मंडप. प्रश्न क्रमांक 108. राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामकरण काय करण्यात आले आहे? त्याचं उत्तर आहे अशोक मंडप. प्रश्न क्रमांक 109. फ्रान्सिस दिब्रिटो यांचे निधन झालेलं असून ते कोण होते? त्याचं उत्तर आहे ते एक ज्येष्ठ साहित्यिक होते. प्रश्न क्रमांक 110. फ्रान्सिस दिब्रिटो यांचे निधन झालेलं असून ते कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? त्याचं उत्तर आहे 93वे अखिल भारतीय साहित्य संमेलन. प्रश्न क्रमांक 111. खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्यपदी निवड करण्यात आलेली आहे? त्याचं उत्तर आहे नीता अंबानी. प्रश्न क्रमांक 112. कारगिल विजय दिन कधी साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे 26 जुलै. प्रश्न क्रमांक 113. भारतीय नौसेना नुकतेच कोणते नवीन जहाज लॉन्च केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे INS Triput. काय आहे? INS Triput. प्रश्न क्रमांक 114. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2024 नुसार भारतीयांना किती देशात व्हिसा मुक्त प्रवेश मिळालेला आहे? त्याचं उत्तर आहे 58 देशामध्ये व्हिसा मुक्त प्रवेश देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 115. ऑलिम्पिक स्पर्धा 2024 कुठे सुरू झालेल्या होत्या? त्याचं उत्तर आहे पॅरिस. प्रश्न क्रमांक 116. महाराष्ट्राच्या राज्यपालपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे CP Radhakrishnan. प्रश्न क्रमांक 117. महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालपदी CP Radhakrishnan यांची निवड झालेली असून ते कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी कार्यरत होते? त्याचं उत्तर आहे झारखंड. प्रश्न क्रमांक 118. महाराष्ट्र राज्याचे विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांची कोणत्या राज्याच्या राज्यपालपदी नियुक्ती झालेली आहे? त्याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न क्रमांक 119. 2024चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? त्याचं उत्तर आहे डॉक्टर सुधा मूर्ती. प्रश्न क्रमांक 120. खालीलपैकी कोणत्या राज्यात युरेनियमचा साठा सापडलेला आहे? त्याचं उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक 121. महिला T20 cricket आशिया चषक स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या देशाने जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे श्रीलंका. प्रश्न क्रमांक 122. महिला T20 cricket आशिया चषक स्पर्धा 2024चे विजेतेपद कोणत्या देशाच्या संघाने पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे भारत.
प्रश्न क्रमांक 123. भारताची नेमबाज मनु भाकर हिने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे कांस्य पदक. प्रश्न क्रमांक 124. पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत मनु भाकरने किती मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत कांस्य पदक पटकावलेलं होतं? त्याचं उत्तर आहे 10 मीटर. प्रश्न क्रमांक 125. ऑलिम्पिक पदक जिंकणारी कोण भारताची पहिली महिला नेमबाज ठरलेली आहे? त्याचं उत्तर आहे मनु भाकर. प्रश्न क्रमांक 126. भारताच्या मनु भाकर आणि सरबजीत सिंग यांनी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक गटात कोणते पदक जिंकलेले आहे? त्याचं उत्तर आहे कांस्य पदक. प्रश्न क्रमांक 127. भारताच्या मनु भाकर आणि सरबजीत सिंग जोडीने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या खेळामध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे? त्याचं उत्तर आहे कांस्य पदक. प्रश्न क्रमांक 128. एकाच ऑलिम्पिक स्पर्धेत 2 पदक जिंकणारी स्वातंत्र्यानंतरची पहिली भारतीय महिला कोण ठरली आहे? त्याचं उत्तर आहे मनु भाकर. प्रश्न क्रमांक 129. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे प्रीती सुदान. प्रश्न क्रमांक 130. कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलन कक्षाची स्थापना करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 131. रोहन बोपन्ना यांनी नुकतीच कोणत्या खेळामधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? त्याचं उत्तर आहे टेनिस. प्रश्न क्रमांक 132. भारताचा टेनिसपटू रोहन बोपन्ना यांनी नुकतीच निवृत्ती जाहीर केलेली असून त्याला कोणत्या वर्षी केंद्र सरकारकडून पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं? त्याचं उत्तर आहे 2024. प्रश्न क्रमांक 133. पुरुष क्रिकेट एशिया चषक 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 134. 56व्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्रज्ञ ऑलिम्पियाडमध्ये भारताला किती पदके मिळाली? त्याचं उत्तर आहे 4. प्रश्न क्रमांक 135. खालीलपैकी कोण सर्वात कमी वयात इंग्लिश चॅनल खाडी पार करणारी पॅरा स्विमर ठरलेली आहे? कोणती पॅरा स्विमर? त्याचं उत्तर आहे जिया राय. प्रश्न क्रमांक 136. 2024-25 वर्षासाठी आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न क्रमांक 137. क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कुठे आयोजित करण्यात आलेली होती? त्याचं उत्तर आहे टोकियो. प्रश्न क्रमांक 138. टोकियो येथे आयोजित क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्याच्या बैठकीत भारतातर्फे कोण उपस्थित राहिलेलं होतं? त्याचं उत्तर आहे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर. प्रश्न क्रमांक 139. Miss and Mrs Asia Pacific World 2024 कोण ठरलेलं आहे? त्याचं उत्तर आहे नंदिनी राजपूत. प्रश्न क्रमांक 140. Miss and Mrs Asia Pacific World 2024 स्पर्धा कुठे पार पडलेली आहे? त्याचं उत्तर आहे इंदोर. प्रश्न क्रमांक 141. Miss and Mrs Asia Pacific 2024ची विजेती ठरलेली नंदिनी राजपूत ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे नाशिक.
प्रश्न क्रमांक 142. भारत सरकारने 31 मार्च 2027 पर्यंत देशात किती जनऔषधी केंद्र उघडण्याचे लक्ष्य ठेवलेलं आहे? त्याचं उत्तर आहे 25,000 जनऔषधी केंद्र. प्रश्न क्रमांक 143. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा 2024 मध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकलेलं आहे? त्याचं उत्तर आहे चीन. प्रश्न क्रमांक 144. आसाम रायफल्सच्या डायरेक्टर जनरलपदी म्हणजेच महानिर्देशकपदी कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे विकास लखेडा. प्रश्न क्रमांक 145. आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? त्याचं उत्तर आहे लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर. प्रश्न क्रमांक 146. टाइम मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस 2024 यादीत भारताच्या किती स्थळांचा समावेश आहे? त्याचं उत्तर आहे याच्यामध्ये 2 स्थळांचा. प्रश्न क्रमांक 147. जगातील पहिला थोरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांटचे कोणत्या देशात स्थापन करण्यात येत आहे? त्याचं उत्तर आहे चीनमध्ये. प्रश्न क्रमांक 148. लडाखमधील शिंकुनला बोगद्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं होतं? त्याचं उत्तर आहे नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 149. माको हायपरसॉनिक <clears throat> मल्टीमिशन माको क्षेपणास्त्राचे कोणत्या देशाने विकसित केलेलं आहे? त्याचं उत्तर आहे अमेरिका. कोणतं क्षेपणास्त्र? माको हायपरसॉनिक मल्टीमिशन. त्याचं उत्तर आहे अमेरिका. आणि शेवटचा प्रश्न आहे 150वा. खालीलपैकी कोण देशातील पहिला अनाथ वकील ठरलेला आहे? त्याचं उत्तर आहे अश्विन आगवानी. मित्रांनो, हे होते आपल्या पार्ट 1चे 150 प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअरसुद्धा करू शकतात, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पडलं की त्याचं नोटिफिकेशन येऊन जाईल. धन्यवाद.